मग सकाळी गेलता आपण व्यायाम करायला, पण पप्पू काल म्हणला होता आपण ज्या रस्त्याला जाता रेग्युलर त्या रस्त्याचं काम चालू आहे म्हणला, दगड टाकली ती. मग पहिल्यांदा जाता जाता जाऊन यावं म्हणलं, कारण सकाळी आपली गाडी जाते का नाही बघून यावं. हळूहळू का होईना गाडी जाते आपली, त्यामुळे इथनं जायचं म्हणलं आपण पण. कारण रात्री घरी पार्सल भाजी आणली होती, मग ती एक रोटी आणि एक चपाती खाल्ली त्या भाजीसोबत. जी सकाळी रस्ता बघायला आलता होती ही रस्त्या अशी दगड टाकली होती वाटत, दगड का टाकाने गेली, पण रस्त्याचं काम चालू केलं हे बघून बरं वाटलं. भावीत गेल्या गेल्या पहिल्यांदा आजीच्या घरी जाऊन आलो, मग तिथनं जायचं कामावर. तिथे कामावर येऊन बघतो तर आपला मित्र बिना आंघोळीचा अजून कर लागा म्हणलं आंघोळ, आम्ही आलो परगावून इथं, तुझ्या अजून आंघोळच व्हायच्या लागा म्हणलं. ही अडॅप्टर आणली ती काल पप्पून सामान आणले, टुबा ते आणले, पण त्याला अडॅप्टर आणली होती. मग आपण येते आज आणली ती. पाच सहा बोर्ड राहिलं होतं, ती नवा लावून घ्यायला लागला आणि आपण एमसी बॉक्सचं काम करायला घेतलं. पहिल्यांदा एमसी बॉक्सच्या वायरी पहिल्यांदा नीट लावल्या आणि मग पुन्हा एमसीबी घेऊन त्याची लुपिंग मारत बसलो खाली. एमसी बॉक्स जोडत असताना चहा आणून दिला, मग पहिल्यांदा चहा पिऊन घेतला आपण. एमसी बॉक्स कसा लावला एकच नंबर, करायला काय नात परत म्हणल्याने, फक्त कामाची क्वालिटी चांगली ठेवायची, आपोआप काम येते ती. मित्र म्हणला होता आपलं पहिलं जुनं मीटर आहे, तीच मीटर फिट कर म्हणला. पहिल्यांदा मीटर हातात घेऊन.